कुठंच. मी त्यांना सांगितलं, म्हटलं दोन महिने जरी लागले तरी मी इथेच थांबीन. हे मंडप जिथपर्यंत खाली उतरत नाही तिथपर्यंत मी इथेच थांबणार, इथून मी जाणार नाहीये. आणि मी सगळ्यांना सांगते, तुम्ही सुद्धा जाऊ नका, आपल्याला जी आर मिळेलच.
एक मिनिट असं पकडा. दोन मिनिट, दोन मिनिट.
हो पाटील, सचिन सावके पाटील,
एक मिनिट पकडा असं.
हॅलो
एक मिनिट पकडा मग.
हॅलो, वाशिम वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील सचिन सावके पाटील हे आता आपल्याला उत्कृष्ट मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. चला सावके पाटील, मान खाली घालू नका, या वाशिम जिल्ह्याची तोप मंगरुळपीर तालुका, या लवकर उडा, शेला खाली घ्या आणि चला दणदणीत चालू द्या. या ए वा साहेब, पाच हजार रुपये ट्रॅक्टरचा रोज सोडून माणूस आणलेला इथं. स्वतःचा ट्रॅक्टर चालवता चालवता म्हणलं आपलं बंद कर बाबा आणि चाल आंदोलन, आपल्याला जी आर घेऊन यायचंय तिकडून. जी आर भेटला पाहिजे आणि शासनापर्यंत तुमचे बोल गेले पाहिजे, तेव्हाच आपल्याला जी आर भेटेल.
मला काही जास्त बोलता येत नाही, मी आहे कास्तकार, त्यामुळे आपण अशिक्षित, त्यामुळे माझी भाषा सुद्धा कराळे सर माहीत असेल ना तुम्हाला, बस तशी माझी भाषा आहे.
एक नंबर
मी काही शुद्ध जास्ती बोलत नाही.
गावरानी भाषा, आपल्या बोली भाषेत बोलायचं, आपली गावरानी भाषा
नाही पाटील साहेब कसं असते, कारण की एखाद्या वेळी मागे पुढे शब्द होऊन जाते.
होऊ द्या, अहो, झालं तर काय नाही, सर्व आपलीच मंडळी आहे, काही होत नाही, आपली मंडळी आहे. चुका माणसाकडून होतात. चला बोला ना, काय सांगा ना, संबोधित करा ना. या जर तोफा मारा जर तोफा.
फक्त आपण एक विचार ठेवायचा, कारण की कोणतीही गोष्ट जर करायची असली तर त्यासाठी आपल्याला परिश्रम घ्यावा लागते. आणि प्रत्येक पहिल्या मोर्चापासून आम्ही फक्त मंगरुळपीर तालुक्यातील चार काम, मी एक आणि तीन ब्रह्मा विष्णू महेश, त्यांना एक महेश सोबत आहे, महेश मोहन आणि संतोष चव्हाण, हे माझे तीन खांब सतत सोबत असतात आणि आता सोबतच आहे माझ्या ते. पाटील साहेबाचं चोवीस दिवसाचं आंदोलन होतं मुंबईले, त्यावेळेस आम्ही पाटील साहेबांसोबतच होतो. आणि आपल्या तुकाराम बाबाची पायदिंडी होती देहून, त्यावेळेस सुद्धा तुकाराम बाबाच्या पायदिंडीत सुद्धा आम्ही चौघ जण सोबतच होतो. आणि एक आशेचा किरण म्हणून आज तुकाराम बाबा आणि पाटील साहेब हे आपल्यासाठी एक म्हणजे खंबीर नेतृत्व आहे. आणि प्रत्येकाने जे माझ्या तालुक्यातील सुद्धा जे घरी आहेत, माझा जे तालुक्याचा एक ग्रुप आहे गरजवंत ग्रुप, त्या ग्रुपवर माझ्या इतकं म्हणजे कोणी असं कोणाला बोलत असन असं एकही नाही. माझा तालुका अध्यक्ष प्रवीण ढेंगडे सर काय आले, क्लोजर घेऊन आले, साहेबांना भेटले, गेले.
आणि त्यांनी बाबाच्या सदस्य नोंदणी केली आणि त्यांनी सांगितलं होतं की अटी आणि नियम हे लक्षात ठेवून तुम्ही सदस्य नोंदणी करा. आणि प्रत्येकाने सदस्य नोंदणी केली आणि आमचे तालुका अध्यक्ष आज रोजी फिरू राहिले. तर फक्त आम्ही चौघच जण असे आहोत की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी हजर असतो आम्ही. आणि असं नाही की बा प्रत्येकाला गरज नाही म्हणून. आज आमच्या तालुक्यातील मला सगळ्या प्रशिक्षणार्थीला आज गरज आहे, पण आज घरून आपल्याला विचार देतं की काय झालं, कोण भेटायला आले, आमदार आले का खासदार आले. त्यांना सांगायचं वाटते, मी ग्रुपवर बोलतो बी की तुम्हाला जे म्हटलं सदस्य नोंदणी केली, सदस्य नोंदणी केली आणि जे इथं हजर आहेत ज्यांना सदस्य नोंदणी केली पण इथं जे हजर नाही त्याचा पगार होणार नाही. पण आज एका सरनं काय टाकलं की त्या ग्रुपवर टाकलं आता बमला म्हणे, कारण की आज ते ऑक्टोबर महिन्यात टॅब बंद झाली. म्हणाले सर ऑक्टोबर महिन्याची टॅब बंद हो का नोव्हेंबर महिन्याची टॅब सुरुवात व्हायच्या अगोदर बंद जर झाली ते चालू करायचं काम मी आहे, मला मी करतो म्हटलं. तुम्ही बमला तर गिमला तर काही सांगू नका, कारण की मी म्हटलं आज रोजी नाशिकच्या उपोषणाला हजर आहे आणि तुम्ही घरून काय म्हणता म्हटलं. पण आज रोजी फक्त कोणत्याही ग्रुपवर म्हटलं मॅसेज आला, हा पगार झाला की लगेच मॅसेज येतात, हा आमचा नाही झाला, तुमचा कसा झाला, तुमचा कोण्या महिन्यात झाला आणि किती झाला, बस ह्याच गोष्टी तुमच्या ग्रुपवर होतात. आणि जेव्हा उपोषणाचं येते तेव्हा फक्त आता मी शब्द वापरत नाही, कारण प्रत्येकाची गोष्ट अशी आहे, प्रत्येकाची गोष्ट अशी असते, जेव्हा कोणती गोष्ट करायची असते ना, जेव्हा धाडत धाडत ज्याच्यात तेच करते, आणि नाही तर मग शेपूट घालून घरी राहते. हा.